मोटरसायकल चोरी करणारी चोरांची टोळी जेरबंद. पंढरपूर शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी मोटरसायकल चोरी करणारी चोरांची टोळी जेरबंद करून त्यांच्याकडून बारा लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या एकूण सव्वीस मोटरसायकली जप्त केल्या आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार हे तपास करीत असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रकाश भुजबळ साहेब पोलीस निरीक्षक व त्यांच्या पथकास बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा पंढरपूर तालुक्यातील भंडी शेगाव येथील रेकॉर्डवरील आरोपींनी सदरचा गुन्हा केला असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाल्याने सदर आरोपितास गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक विश्वासात घेऊन तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिल्याने त्यास अटक केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Pandharpur.